बरेचसे शेतकरी एकतीस झिरो दोन ऊस कसा दिसतो संदर्भात विचारणा करतायत. तर हा जो प्लॉट आहे हा एकतीस झिरो दोनचा प्लॉट आहे आणि
अं, नाही, एकवीस झिरो जे आहे ते
ही सुद्धा जात जी आहे ते थोडंसं मी हा हे का दाखवतोय, थोडंसं आपण दुर्लक्ष करू नका.
ती व्हरायटी आहे ती
हा जो काही रोग आहे हा म्हणजे आपल्या सर्वांसाठी घातक रोग आहे ऊसासाठी.
नाही, आणखीन अजून आठ हजार पाचशे बघायला.
ही जी आहे हे ऊस पिकामधील व्हाईट स्मट अर्थात चाबूक कानी रोग, हे जे आहेत असे प्रकारचे बेट जे आहे ते आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून नष्ट करणं गरजेचं.
अं, अमोल पाटील.
दुसरा विषय महत्त्वाचा, एकतीस झिरो दोनच्या बाबतीत मी दाखवेन की अशा पद्धतीची त्याची जी आहे ती ही कांडी दिसते, पेरा अशा प्रकारचा दिसतो.
नाही नाही, अजून काढायचं किती दिवस
डोळा जो आहे तो व्यवस्थित मी झूम करून दाखवेन, एकदम असा गोलाकार असा हा डोळा आहे ह्याचा. इथं जर बघितलं तुम्ही तर थोडं आणखीन थोडंसं आपल्याला हा हे डोळा अशा पद्धतीचा गोलाकार जो आहे तो अशा पद्धतीचा दिसतो. त्याच्या विरुद्ध बाजूला बघितलं तर थोडंसं पोट आल्यासारखं जे आहे ते हा जो इथला भाग कधी कधी डोळ्याच्या समोरचा सुद्धा हा थोडासा फुगीर आहे तो अशा पद्धतीने दिसतो.
अर्जंट लावायचं पाच आज एवढ्या पावसाळ्यात त्याच्यात दोन दिवसात
आणि दुसरं आणखीन पॅरामीटर जे आहे ओळखायचं तर हे अशा पद्धतीनं टोपणावर लालसर छटा, रक्ती छटा जे आहे ते आपल्याला ह्या दिसतात. ह्याच्यात गल ग गफलत नाही झाली पाहिजे. एक लक्षात घ्या, ह्याच्यासारखाची एक ऊस दुसरा आहे नव्वद सत्तावन्न, तिथं जे आहे ते ह्या हा जो कान आहे का ह्या कानावर मात्र एकदम प्युअर जे आहे ते लालसर असा हा रंग दिसतो, मात्र ह्याच्यामध्ये तो तसा दिसत नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये थोडंसं काय झालेलं भेसळ आहे. आता ह्या शेतकरी महोदयांनी काय झाले, तुटाळ जास्त झाली ह्यांची, तुटाळ जास्त झाली म्हणून ह्यांनी काय केले, हो का इथं हे बघा, हे लगेच इथं बघितलं का तर हे जे आहे का तर हा जो आहे तो आहे बासष्ट एकशे पंच्याहत्तर, त्याची भेसळ लावलेली आहे. इझी गोईंगमध्ये आपल्याला लक्षात येत नाही, फार निरीक्षणं घ्यावं लागतात. आता हे पन्हाळ पडलेली, डोळ्याची जी आहे ती ही आकार, डोळ्याची ठेवण एकदम त्रिकोणी अशा पद्धतीची. तर ह्या अडचणी आहेत, त्याच्यामुळं बेणे निवडताना सुद्धा जे आहे ते आपण थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे.
निघाला इथून.